तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी अन्नपूर्णा किचनमध्ये खजुरचे लाडू करणार आहे. तर खजुरचे लाडू करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी खजूर घेतलेला आहे. खजूरच्या बिया काढून मी खजूरचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत चाकूच्या साहाय्याने आणि मी इथे एक बाऊल भरून खजूर घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक बाऊल भरून मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही खोबऱ्याची वाटी किसून वगैरे तो सुद्धा किस तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर इथे मी काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे मी मुखवास घेतलेला आहे आणि त्यानंतर किसमिस आणि तूप आणि मी इथे एका वाटीमध्ये एक चमचा खसखस घेतलेली आहे. आता आपल्याला फ्राय पॅन गरम करायचा आहे आणि त्यामध्ये हा जो तूप आहे पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला छान मस्त फ्राय पॅनमध्ये हे जे काजू बदाम आहेत अगदी हलके ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा जो खजूर आहे खजूर ॲड करून छान मस्त ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला पूर्णपणे ग्राइंड करायचं नाही, पूर्ण भरट भरट अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे हरट भरट अशा पद्धतीने आपल्याला छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये हे जे ग्राइंड केलेला जो खजूर आहे तर तो खजूर या प्लेटमध्ये ॲड करायचा आहे. त्याचबरोबर जो खोबरा आहे तो खोबरासुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे, म्हणजे खोबऱ्याचा किस आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आणि खोबऱ्याचा किस ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला किसमिस ॲड करायचा आहे. किसमिस ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खसखस ॲड करायची आहे आणि खसखस ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मुखवास ॲड करायचा आहे आणि मुखवास ॲड करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला हे जे काजू बदामाचे जे काप आहे जे आपण फ्राय करून घेतले होते तुपामध्ये हे ॲड करायचे आहेत. आणि आता व्यवस्थित आपल्याला हाताच्या साहाय्याने छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हा जो किस आहे तर मी हा डीमार्टमधून किस आणलेला आहे. आणि जर तुम्ही म्हणजे सुकलेल्या खोबऱ्याची वाटी जर तुम्ही किसून घेतली हे जे लाडू आहेत ना हे अजूनच चविष्ट असे लागतात. आणि हे जे लाडू आहेत तर हे अगदी म्हणजे चवीलाही खूप टेस्टी लागतात, आपल्या शरीरासाठीही खूपच हे लाडू पौष्टिक आहेत.
तर मी ते अशा पद्धतीने हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे खजूर पूर्ण चिकट चिकट असतो, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला चिकटसुद्धा असतो आणि गोड असतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये वरतून साखर गूळ ॲड करायची काहीही गरज नाही. आता हाताला थोडं तुम्ही तूप घेऊ शकतात जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर नाही घेतलं तरीही चालेल, कारण हे जो खजूर आहे हाताला अजिबात चिटकत नाही. तरीसुद्धा थोडासा हलका हाताला तूप लावून घ्या आणि छान मस्त असे हे लाडू वळवून घ्या. तर मी इथे अशा पद्धतीने हा लाडू वळवून घेतलेला आहे. तर आपलं हे जे सारण आहे तर आपण ह्या पूर्ण सारणाचे अशा पद्धतीने लाडू वळवून घेणार आहोत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की थंडीमध्ये हे खजुरचे लाडू आवर्जून खातात, कारण हा जो खजूर आहे हा खजूर गरम असतो आणि थंडीच्या महिन्यामध्ये खजुरचे लाडू आवर्जून खाल्ले जातात. तुम्ही थंडीच्या महिन्यामध्ये हे लाडू नक्की तुम्ही करा. आणि मुलांसाठी तर हे जे खजुरचे लाडू आहेत ते खूपच पौष्टिकच आहेत, कारण आपण यामध्ये सगळे ड्रायफ्रूट वगैरे टाकलेले आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की जर तुम्ही असे हे जे लाडू आहेत, जर तुम्ही हे लाडू जर करून तुम्ही एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले तर तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा हे लाडू देऊ शकतात. हे जे लाडू आहेत ना, हे लाडूसुद्धा खूप हेवी असतात. तुम्ही एक लाडू किंवा दोन लाडू खा, पूर्ण म्हणजे बोलतात ना आपण जो सकाळचा नाश्ता करतो तर म्हणजे तुम्हाला सकाळचा नाश्ता करायची गरजच लागणार नाही. मी सुद्धा हेच करते की मी 2 लाडू खाते आणि त्यावरती पाणी पिते, म्हणजे माझा एक नाश्ता आहे तो एक प्रकारचा नाश्ता होऊन जातो. तर मी इथं अशा प्रकारे छान मस्त हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. आणि हे जे लाडू आहेत हे लाडू 20 ते 25 दिवस खूप छान मस्त असे राहतात आणि रूम टेम्परेचरमध्येच आपल्याला हे लाडू ठेवायचे आहेत. इवन 1 महिनासुद्धा राहतात, काही हरकत नाही, पण 20 ते 25 दिवस मी तुम्हाला सांगेल. आता इथे मी एक टप्परवेअरचा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी खोबऱ्याचा किस आहे तो छान मस्त असा पसरवून घेतलेला आहे. आता एक एक लाडू करून मी यामध्ये ॲड करणार आहे आणि अशा प्रकारे या डब्यामध्ये मी हे लाडू स्टोअर करून ठेवणार आहे. आणि शेवटी जो चुरा उरला तो चुरासुद्धा मी यावरती स्प्रिंकल करून टाकलेला म्हणजे ठेवलेला आहे. तर गाईज तुम्हीसुद्धा अशा प्रकारे खजूरचे लाडू नक्की ट्राय करून बघा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत.
मैं तेरी आंखों में उदासी कभी देख सकता नहीं, तुझे खुश मैं रखूंगा सोहणिया। मैं तेरे होठों पे खामोशी कभी देख सकता नहीं, सारी बातें मैं सुनूंगा सोहणिया। तेरे दिल से ना कभी खेलूंगा, सारे राज अपने मैं तुझ।